आज काय सॉलिड प्रॅक्टिस झाली आहे. या वर्षी कबड्डीची ढाल आपलीच. ते ठीक आहे, खूप अंधार झालाय, आता अजून उशीर नको करायला. ए, बागूबाई घाबरते कशाला, मी आहे ना.
आणि मी पण आहे ना.
वाट अडवतोस? वैदी ऐक ना, काय करतेस, काय शोधतीयस? वैदू अगं नको नको करूस हे. वैदू थांब, काय करणार आहेस तू? वैदेही नको, वैदेही नको, थांब.
अगं
ए, ही वाटच नको, चल ग.
वाट अडवायला नाही, दाखवायला आलाय हा तेजा. ऑलवेज तुझ्यासाठी, तुझ्या संग.
तुझ्यासाठी तुझ्या संग लवकरच आपल्या सन मराठीवर.